मिशन फिट महाराष्ट्रामध्ये जे तुफान चॅलेंज चालू झालं त्याचा दुसरा दिवस आहे, जे की आपण पंधरा किलो फॅट लॉस करणार, विथ ॲब्स करणार. जिमला पोचलो, लगेचच बजरंग बलींचे दर्शन घेतले. मग एक स्कूप घेतला फायर कटचा, जे आपले चरबी वितळण्याला मदत करेल. एक स्कूप घेतला फायर बूम प्री वर्कआउटचा, की जे आपल्याला अफलातून एनर्जी देईल, म्हणजे अजून आपली चरबी वितळायला मदत करेल. एकदम खतरनाक, एकदा तुम्ही यूज कराच. नंतर ना तुम्हाला घेऊन लेगच्या वॉरमध्ये महत्त्वाचा सेट आहे जो सिंगल लेग प्रेस आहे. पहिला सेट केला मी याचा, मला आवडतो म्हणून हे मी पहिलं कधी कधी प्रेफर करतो. त्यानंतर ना डबल लेग प्रेस केला. याच्यामध्ये इगो लिफ्टिंग करू नका, फॉर्म अँड टेक्निक बरोबर ठेवा, जेणेकरून तुम्ही इंजरीपासून दूर राहाल. नंतर ना तिसरा सेट केला मी बल्गेरियनचा. बल्गेरियन याच्यामध्ये असं ऐकलं आहे शंभर टक्के मसल यूज होतो, जो की सायन्स बेस्ड डेटा आहे, तर तुम्ही आपण स्किप करू नका. त्याच्यानंतर ना फिनिशरला मी लेग एक्सटेन्शन घेतलं डबल लेगने. हा इम्पॉर्टंट आहे, मशीनचा सेट आहे, कायमच टेन्शन असते. नंतर ना दोन स्कूप घेतले मी फायर क्रेटिनचे, जे की आपल्या स्वतःच्या ब्रँडचं आहे, मोनोहायड्रेट क्रेटिन. नंतर ना बॉडीची कंडिशन चेक केली, जी आहे ती तुमच्यासमोर आहे, पारदर्शक आहे. नंतर ना इव्हिनिंगला मी एक स्कूप घेतला फायर कटचा, की जे इम्पॉर्टंट आहे, कायम आपलं फॅट लॉस होत राहायला पाहिजे म्हणून मी दोन स्कूप घेतो. नंतर ना निघालो मी फॅट लॉस वॉकला. फॅट लॉस वॉक करणं इम्पॉर्टंट याच्यासाठी आहे की आपलं फॅट लॉस थांबलंच नाही पाहिजे. पन्नास मिनटं वॉक करून आजसाठी एवढंच, भेटू उद्याला. जय शिव.